पिंपरी- चिंचवड येथे तरुणाने उड्डाणपुलावरून साडीने गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. ऐनवेळी पोलीस आल्याने मोठा अनर्थ टळला. त्यांनी तरुणाला आत्महत्या करण्यापासून रोखण्यात आले. आईवडिलांना कोण सांभाळणार यावरून भावासोबत झालेल्या भांडणानंतर तरुणाने टोकाचे पाऊल उचलले होते. निगडी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. पवन भंडारी असं या तरुणाचं नाव असून त्याचा भाऊ विप्रो कंपनीत संगणक अभियंता म्हणून काम करतो. आईवडिलांना कोण सांभाळणार यावरून त्याचं भावासोबत भांडण झालं होतं. आई-वडील खेड येथे राहत असून वडील अपंग असल्याची माहिती आहे. पुणे मुंबई जुन्या महामार्गावर असणाऱ्या मधुकर पवळे उड्डाणपुलावर ही घटना घडली. साडीने गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न होता. सकाळी 9:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे.